खासदार नीलेश लंके यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीचे औचित्य साधून गड किल्ले मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेचा दुसरा टप्पा रविवारी श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गडावर राबवण्यात आला. या मोहिमेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी गड किल्ले संवर्धनाबाबत राज्य सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. सरकारने लक्ष घातले तर अधिक संवर्धन होऊ शकते. किल्ल्याबाहेर मोठ्या प्रमाणावर झाडी आहे, त्यांचे संवर्धन सरकारने केले पाहिजे. येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात आम्ही या किल्ल्याच्या संवर्धनाबाबत मागणी करू. खासदार नीलेश लंके हे देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या किल्ल्याची प्राधान्याने संवर्धन करण्याची मागणी करणार असल्याचे पाटील म्हणाले. या मोहिमेत राज्याच्या विविध भागातील तरुण या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी नीलेश लंके यांनी गड किल्ले संवर्धन व स्वच्छता मोहिमेचे महत्त्व सांगितले, तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गड किल्ल्यांबाबत राज्य सरकार गांभीर्याने नसल्याची टीका यावेळी केली.
या गडावर जास्त प्रमाणात लोकसहभाग त्या ठिकाणी युवक वर्गाचा दिसायला मिळत आहे. कारण ही गोष्ट काही आमंत्रण देण्याची नाही, फक्त आम्ही जनतेला, तरुणांना आव्हान केलं, शिवभक्तांना, आम्ही येतोय, तुम्ही या. गडकिल्ला मोहीम स्वच्छता संवर्धनाच्यासाठी तर या ठिकाणी अनेक युवक, राज्यभरातील युवक या ठिकाणी उपस्थित आहे. या गडाची परिस्थिती एकदम वाईट परिस्थिती आहे. मी आता दिल्लीला गेल्यानंतर पुरातत्व खात्याला पत्रव्यवहार करून याला जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण ह्या वास्तू जर अखंडितपणे राहिल्या तर राजे महाराजे, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा इतिहास अनेक पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी टिकून राहिला पाहिजे. यासाठी ह्या वास्तू जतन राहिल्या पाहिजे. आणि ही धर्मवीरगड, बहादूरगड ही वास्तू युवकांसाठी नव्हे, अखंड हिंदुस्थानासाठी स्फूर्तिदायी आहे आणि हे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा काही कालखंड, संघर्षाचा कालखंड या ठिकाणी गेलेला आहे, म्हणून ही वास्तू एक स्फूर्तिदायी आहे. मी खासदार आमदार यापेक्षा मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, धर्मवीर संभाजी महाराजांचा मावळा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी काम करतो मावळ्यासारखं. इथं कोण नाही, हे पदवीत कोण नाही, इथं अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहे. इथं आपण सगळ्यात पहिलं कोण आहे, आपण एक कार्यकर्ता आहे आणि शिवरायांचे आपण मावळे आहोत, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका. आता यानंतरचा किल्ला आमचा रायरेश्वर, पुढल्या महिन्यात रायरेश्वर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवली, तो किल्ला आमचा पुढल्या महिन्यातला आहे.
सरकारचं याकडे लक्षच नाही. सरकारचं ज्या ठिकाणी प्रसिद्धी मिळेल अशा काही प्रमुख ठिकाणी, एक दोन ठिकाणी लक्ष आहे, नाही असं नाही, पण हा महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात असणारा हा किल्ला आहे. इथली दोन प्राचीन देवस्थानं फक्त केंद्रीय आर्किओलॉजीच्या हातात आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लक्ष घातलं तर हे यातलं संवर्धन होऊ शकतं. इथली अधिक उरलेली ही हा मुख्य किल्ल्याचा मुख्य इमारत आहे, त्याच्या बाहेर प्रचंड झाडी उगवलेली आहे. त्या सगळ्याला चांगलं स्वरूप देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात देखील सरकारकडे मागणी करू. मुख्यमंत्र्यांच्याकडे देखील माननीय श्री निलेश लंके साहेब यांच्या कडून, आमच्याकडून, पक्षाकडून मागणी केली जाईल की या गडकोट किल्ल्याचं संवर्धन आधी केलं पाहिजे. याला जास्त महत्त्व आहे. किल्ला आता पडायला व्हायला लागलाय, आणखीन काही वर्षात तो पडेल अशी परिस्थिती अनेक ठिकाणी भेगा गेल्यामुळे झालेली आहे. किल्ल्यातला जो मूळ गाभ्याचा म्हणजे महाल आणि बाकीच्या ज्या इमारती होत्या त्या सगळ्यामध्ये हा किल्ला मराठ्यांनी औरंगजेबाच्या हे असताना, औरंगजेबाचं या ठिकाणी औरंगजेबाच्या ताब्यात होता मुघलांच्या, त्यावेळी हा किल्ला नदीच्या पलीकडून इथं येऊन एकदा लुटून मराठी सैन्य गेलं आणि दुसऱ्या बाजूने बैलाच्या शिंगाला टेंबे लावून त्यांची दिशाभूल केल्यावर सगळं इथल्या किल्ल्यावरचं संरक्षणासाठी असणारं औरंगजेबाचं सगळं सैन्य तिकडे गेलं आणि मराठ्यांनी नदीच्या पलीकडून इकडे येऊन हा किल्ला इथलं सगळ्या साधन सामुग्री सगळे लुटण्याचं काम त्यावेळी केलं होतं. कालांतराने या किल्ल्याची आता बरीच पडझड झालेली आहे, पण या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना आणलं होतं आणि त्यांचा शेवटी जो छळ झाला तो याच किल्ल्यावर झाला. म्हणून हा किल्ला हा व्यवस्थितपणाने त्याची काही ठिकाणी डागडुजी, काही ठिकाणी पुनर्बांधणी, काही ठिकाणी स्वच्छता आणि काही ठिकाणी मोकळ्या जागेत किल्ल्याची काही जमली तर प्रतिकृती उभा करण्याचं काम हे सरकारने हातात घेतलं पाहिजे.